नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प ६२. आमचा एक विद्यार्थी रवींद्रकडे रात्रीचं जेवण झालं. गावात त्या दिवशी नेमकी वीज गुल होती. प्रचंड उकडत होतं म्हणून त्याच्या काकांनी आमची झोपायची व्यवस्था अंगणात करून दिली. फार दिवसांनी खाटेवर झोपायचं आणि चांदण्यांनी भरलेलं आकाश बघत झोपी जायचं सुख मिळालं. पण प्रत्येक सुखाची जणू किंमत मोजायलाच हवी असा बहुधा नियतीने माझ्याशी करार केलाय. कुठल्याशा एका किड्याने गळा आणि खांद्यावर चावल्याने भरपूर फोड आले होते. पहाटे 4 वाजता नेहमीप्रमाणे जाग आली. खाटेवर उठून बसले. माझ्या हालचालीने खाटेखाली रात्रभर बसलेला एक बेवारशी कुत्रा देखील उठून उभा राहिला. रात्री झोपताना उगीचच मनात एक विचार आला होता की जंगलातल्या या छोट्याशा वस्तीत आपण असं उघड्यावर झोपतो आहोत, जंगली जनावरं किंवा साप तर येणार नाही ना? म्हणूनच त्या कुत्र्याने माझी रात्रभर राखण केली असावी. भादल या गावी जायचं म्हणून आम्ही सकाळी जरा लवकरच निघालो. आमच्याबरोबर गावचे सरपंच उमरावसिंह नासऱ्याभाई, भगत सर, लाई झापीचे रणजित सर आणि खेरवानीचे जयराम सर बरोबर होते. सेमलेट ते भादल पक्की सडक नाही. डोंगरातून जाणारा वळणावळणाचा ओबडधोबड रस्ता. कधी उतार तर कधी उभी चढण अशी की छातीत धडकीच भरावी. उजव्या बाजूला खोल दरी आणि दूरवर सरदार सरोवर धरणाच्या बॅकवॉटर्सचे विलोभनीय दृश्य. असा रस्त्याने पायी जाणं सोपं, पण मोटरसायकलवर बसून 10-15 किलोमीटरचा प्रवास या रस्त्यानं करणं म्हणजे मोठं धाडसच. गेल्या 10 वर्षात दुचाकी वाहनावर मी बसले नव्हते. नर्मदे हर म्हणत आम्ही सगळेच मोटरसायकलवर स्वार झालो. माझा भार नासऱ्याभाईंनी स्वतःच्या मोटरसायकलवर घेतला. त्यांच्या धाडसाला दाद देत आम्ही निघालो. पावसाळ्याचे दिवस असल्याने वाटेत अनेक लहान मोठे नाले लागले. तिथे बाईकवरून उतरावे लागे. अनेक ठिकाणी निसरडं झालं होतं. सांभाळून पावलं टाकावी लागत. 10च किलोमीटरचा रस्ता, पण भादलला पोहोचायला आम्हाला तब्बल 1.5 तास लागला. वाटेत मला 1-2 ठिकाणी चक्करसुद्धा आली. आजवर कितीही कठीण प्रवास असला तरी मला कधी चक्कर आली नव्हती. मग आजच काय यावी? वाटेत एका झोपडीजवळ आम्ही थोडं थांबलो. तिथल्या गृहिणीने अत्यंत तत्परतेनं पाणी तर पाजलंच, पण बाजरीची भाकरी आणि बकरीच्या दुधाचाही आग्रह केला.
नर्मदालयात शिकणारा भादलचा 6 वर्षाचा विश्वास गेल्या 2 महिन्यांपासून दिग्विजयला "भैया, मुझे नर्मदालय कब ले जाओगे?" असा फोन करत होता. त्याच्या घरी मोबाईलला रेंज नाही. तो वडिलांना दूर टेकडीवर घेऊन जातो. तिथे रेंज मिळते, मग हा संवाद होतो. फोन करून दिग्विजयला भंडावून सोडणारा लहानगा विश्वास आम्हाला भेटल्यावर मात्र संकोचला. आमच्यासाठी त्याने शेतातून काकड्या आणि मक्याची कणसं आणली होती. भादलला अनेक गावकरी भेटायला आले होते. विषय तोच, मुलांचे शिक्षण. सरकारी शाळा आहे, पण मास्तर क्वचितच दर्शन देतात. आता कोविड-19मुळे तर मार्च 2020 पासून सगळ्याच शाळा बंद आहेत. इतक्या दुर्गम भागात राहणाऱ्या आणि आर्थिक विवंचनेत असलेल्या आदिवासी बांधवांना ऑनलाईन अभ्यासाबद्दल काही सांगणं हा तर माझा मूर्खपणाच ठरला असता. भादल हे सरदार सरोवराच्या डूब क्षेत्रात येणारं गाव. ज्यांची घरं धरणाच्या पाण्यात गेली त्यांना चांगली नुकसान भरपाई मिळाली म्हणे, पण ते गाव सोडून गेले. थोडी दूरवर राहणारी मंडळी जी धरणाच्या विस्थापित क्षेत्रात येत नाहीत, अजूनही कष्टमय जीवन जगतायत. धरण विस्थापित आणि नुकसान भरपाई या बाबतीतलं माझं ज्ञान मात्र शून्य. तो माझा विषयही नाही. त्यामुळे आपण फक्त मुलांच्या शिक्षणाच्या संदर्भात बोलूया असे म्हणत त्या ऐकीव आकडेवारीवर कुठलीही प्रतिक्रिया मी दिली नाही. बाजरीच्या भाकरीवर तेल, मीठ, मिरची पूड असा माझा आवडता पाहुणचार खाऊन आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. बाईकच्या चाकाबरोबरच माझं विचारचक्र देखील चालू झालं. स्वातंत्र्य मिळून आता 73 वर्ष होऊन गेली. शिक्षणाचा सूर्योदय या आमच्या वनवासी बांधवांच्या आयुष्यात कधी होणार? राज्य कुठलंही असो, शिक्षण आणि उपजीविकेचं साधन नाही मिळालं तर मग यांच्यातूनच नक्षलवाद निर्माण व्हायला वेळ लागणार नाही. धन्यवाद.